त्याच्यानंतर आमची प्रगती पण वाढली ना, व्यसनमुक्त झाल्यानंतर प्रगती पण वाढली, घरात वातावरण एकदम आनंदी व्हायला लागलं.
आपण सांगतोय म्हणजे कसं, इथं जाऊन दारू बंद करा, आपलं घरचं चांगलं होतं या, परपंच एक नंबरमध्ये चालतं या.
खूप दारू प्यायचो, म्हणजे डेलीचा सकाळ संध्याकाळ मी प्यायलाच असायचो. तर कोणतरी मला सांगितलं की इकडे जा म्हणून, म्हणजे माझ्या मिसेसनीच, इकडे असंच आहे, तुम्ही तिकडे चला, तुम्ही बघा तुम्हाला कसं वाटतं ते.
नमस्कार. आज पवित्र दिवस म्हणजे गुरुपौर्णिमेचा दिवस. गुरु आणि शिष्याची जी अंतर्मय भेट होत असते तो हा दिवस. गुरुनं आपल्याला वर्षभर किंवा आयुष्यभर जे दिलेली देणगी असते की जे दिलेलं मार्गदर्शन असतं, त्या मार्गदर्शनाची एक गळाभेट होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. या गुरुपौर्णिमेसाठी या श्री समर्थ सेवा ट्रस्ट, व्यसनमुक्ती सेवा ट्रस्ट कोयनानगर इथे महाराष्ट्रातून हजारो भाविक आलेले आहेत आणि या भाविकांना त्यांच्या जीवनाचा मार्ग दाखवण्याचं काम हे नाना करत असतात. अखंड सेवा इथं चालू आहे. अजून कोण इथं जे भाविक आले नसतील त्यांनी नक्की एकदा या कोयनानगरला भेट द्या. मनोभावी तुम्हाला ईश्वराचं साक्षात्कार आणि ईश्वराचं दर्शन झालेल्याचं तुम्हाला भाव इथं मिळतो. हा परिसर म्हणजे खरोखर सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा परिसर आहे. कोयनेपासून हाकेच्या अंतरावर असणारे हे गाव, इथं हा मठ आहे, तिथं नक्की तुम्ही एकदा भेट द्या. मी तुम्हाला हा सगळा परिसर आता दाखवतोय आणि गुरुपौर्णिमेचा सगळा जो उत्सव आहे तो तुम्हाला दाखवतो. नमस्कार, कुठून आलात?
ठाण्यावरनं.
नाव सांगा आपलं.
राजेश रामचंद्र चव्हाण.
तुम्ही कधीपासून येता इकडे?
एक वर्ष झाला.
अनुभव काय तुम्हाला या क्षेत्राचा, तुम्हाला अनुभव काय?
अनुभव काय म्हणजे मी पहिला खूप दारू प्यायचो, म्हणजे डेलीचा सकाळ संध्याकाळ मी प्यायलाच असायचो. तर कोणतरी मला सांगितलं की इकडे जा म्हणून, म्हणजे माझ्या मिसेसनीच, की इकडे असंच आहे, तुम्ही तिकडे चला, तुम्ही बघा तुम्हाला कसं वाटतं ते. तर मी इकडे आलो मिसेस बरोबर, माझी बहीण मिसेस मला इकडे घेऊन आली. एक वर्षाला मी आता अजिबात पियत नाही. मला ती माळ बी घातली मी, हे बघा, माळ घातली आहे, त्यापासून मी सोडूनच दिलं सर्व काय.
नमस्कार दादा, कुठून आलात?
मुंबईवरून.
कशासाठी आलात?
मुलगा दारू पितो म्हणून त्याला
म्हणजे मुलाच्या व्यसनमुक्तीसाठी तुम्ही आलात.
हा, व्यसन.
तुम्हाला म्हणजे इथं व्यसनमुक्ती होते हे कुठून कळालं?
म्हणजे आमच्या गावाच्या बाजूचे 25, 40, 50 जणांनी सोडलेली आहे.
हां,
हा, त्याच्यामुळं मी घेऊन आलो त्याला.
बरं, आता कधी कितवी तुमची वारी आहे?
ही तिसरी वारी.
दादा कुठून आलात?
आपलं मायाक चिंचणी, रायबाग तालुका, जिल्हा बेळगाव.
म्हणजे कर्नाटक राज्यातून आलात.
कर्नाटकमधनं.
किती वर्ष आला इथं तुम्ही?
इथं येतोय 3 वर्ष झाली.
कसा अनुभव आहे?
इथलं एक नंबरमध्ये आहे.
तुम्ही स्वतः व्यसन करत होता?
हा, पहिलं पित होतो, फुल पित होतो.
मग इथं आल्यानंतर तुमचं व्यसन पूर्ण
हे पूर्ण बंद झालं या, 2-3 वर्ष झाली.
व्यसन सुटल्यानंतर घरामध्ये सुख समाधान कसं आहे?
एक नंबर. सगळं आपलं पैसं राहते, सगळं आणल्याला खर्च कमी आहे, शिल्लक पडतं या जादा पैसा म्हणा, सगळं आपलं घरातलं म्हणा, शेती म्हणा, सगळं एक नंबरमध्ये.
आणि जे नानांचं मार्गदर्शन आहे ते कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर आहे.
आणि आता कोणाकोणाला घेऊन आला तुम्ही?
हे पाहुण्याला एक दोघं हे तर म्हणजे 2-3 वर्षात आपण एक 20, 25, 30 जणांनी आणले थोडा.
म्हणजे बघा, 2 वर्षापूर्वी ह्यांना आलेला अनुभव, 2 वर्षापूर्वी हे स्वतः व्यसनमुक्त झाले आणि जवळजवळ 2 वर्षामध्ये 25-30 लोकांना ह्यांनी व्यसनमुक्त केलंय. म्हणजे ही भक्ती आहे या दरबाराची आणि नानांचं मार्गदर्शन किंवा नानांचा आशीर्वाद हा आहे. तुम्ही काय सांगाल नवीन लोकांना, येणाऱ्या जी लोक आहेत त्यांना काय सांगाल?
आपण सांगतोय म्हणजे कसं, इथं जाऊन दारू बंद करा, आपलं घरचं चांगलं होतं या, परपंच एक नंबरमध्ये चालतं या, सगळे आपलं सुख समाजात सगळे राहतोय आपण.
नमस्कार ताई, कुठून आला तुम्ही?
चाकणखेड.
चाकणकडे गाव
देऊ देऊ खावलुमरे.
कशासाठी आला तिथे?
व्यसनमुक्ती.
कुणाच्या?
मिस्टरांची.
तुम्हाला इथली माहिती कोणी दिली?
मावस बहीण आहे, तिने दिली होती.
ते येऊन गेले होते का?
हा.
त्यांना काय अनुभव किंवा त्यांच्या कुटुंबामध्ये होणारा फरक काय?
हा, त्यांच्या कुटुंबामध्ये म्हणजे तिच्या नंदेचे मिस्टर खूप वर्षापूर्वी दारू पित होते, तर त्यांनी 12 वर्ष झालं दारू सोडली होती. तर त्यांनी मला हा पत्ता दिला होता इथला. आणि माझे मिस्टर पण खूप दारू पित होते, माझ्या लग्नाच्या आधीपासून दारू पित होते.
काय करतात ते?
ते गाडी होते, ड्रायव्हर होते. नंतर हॉटेल टाकलं त्यांनी वडापावचं.
ओके.
हा, आणि त्याच्यामुळं मूल पण राहत नव्हतं मला. आणि मग त्यानंतर हा पत्ता दिला, त्याच्यानंतर मी इथं आले आणि 4 वर्षात तर सगळं ओके झालं. म्हणजे 5 वर्ष त्यांनी ड्रिंक सोडली आणि त्याच्यात मला मूल होऊन 2 वर्षाचं मूल झालंय माझं.
म्हणजे तुम्ही 4 वर्ष झालं इथे? मला सांगा, व्यसन ज्यावेळेस होतं त्यावेळेस कुटुंब असणारं कुटुंब आणि व्यसनमुक्तीनंतरचं कुटुंब यातला फरक काय?
खूप छान. त्याच्यानंतर आमची प्रगती पण वाढली ना, व्यसनमुक्त झाल्यानंतर प्रगती पण वाढली, घरात वातावरण एकदम आनंदी व्हायला लागलं.
मग आता कोण कोण आलाय तुम्ही आता?
आता आम्ही दोघं चालू आहे.
एवढ्या तान्या बाळाला घेऊन तुम्ही इथं आलात?
हो हो, दर्शनासाठी येणारच होतो ना बाळाला घेऊन.
म्हणजे बघा,
म्हणजे मेन म्हणजे माझा स्वामी समर्थांवरती इतका विश्वास बसला की ते आहेतच असंच. मला त्यांचा अनुभव खूप आला स्वामी समर्थांचा मेन.
म्हणजे इथं आल्यानंतर
मला स्वामी समर्थ म्हणजे कोण माहित नव्हतं. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे एवढं एकच वाक्य त्यांचं माहिती होतं. पण आता माझ्या घरात फक्त स्वामी आहेत, बाकी
म्हणजे
आणि प्रेग्नन्सीमध्ये मला त्यांनी प्रत्यक्ष अनुभव दिलेला आहे. साक्षात त्यांची मूर्ती आणि त्यांचा हात माझ्या पोटावरती आहे, एवढं त्यांनी मला साक्षात्कार दिलेला आहे प्रेग्नन्सीमध्ये. आणि माझं मूल फक्त 2.5 महिन्याचं होतं पोटात. पूर्ण साक्षात्कार त्यांनी दिलेला आहे मला.
म्हणजे हा अनुभव इथला आहे एका माऊलीनं.
आणि नंतर एक सर ऐका, माझ्या मिस्टरांना इथं आणल्यानंतर आम्ही आमच्या इथले 7 ते 8 जणांचं घर व्यवस्थित केले. म्हणजे त्यांची पण आज 5 वर्ष झालं त्यांच्या पण घरात कशी ड्रिंक नाही.
नाव आणि पण हे सांगा.
हा,
नाव आणि हे सांगा, मिस्टरांचं नाव सांगा.
जय पवार.
एका माऊलीनं सांगितलेला अनुभव. कुटुंब ज्यावेळेस सुखी असतं ना त्यावेळेस जगाचं सुख तुमच्या घरामध्ये नक्की येत असतं. आणि ज्या घरात सुख नांदतं ना तिथं भगवान तुमच्या वास्तव्यास असतो. आता त्यांनी सांगितलं की मला इथं आल्यानंतर स्वामींची ओळख झाली. स्वामी अक्षर फक्त माहीत होते, पण स्वामींची ओळख झाली त्यांना ज्यावेळेस त्या संसारात मग्न होत्या त्यावेळेस पती व्यसनाधीन होता, परंतु या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या पतीचं पूर्ण व्यसन सुटलं आणि त्यांची प्रगती झाली. म्हणून सांगतो, एकदा नक्की तुम्हाला स्वामी अनुभूती घ्यायची असेल, स्वामींचा अनुभव घ्यायचा असेल तर या रासाटीच्या श्री स्वामी समर्थ व्यसनमुक्ती सेवा ट्रस्ट कोयनानगर तुम्हाला नक्की यावं लागतंय. धन्यवाद. मी यूट्यूबला माझं चालू असते. साठी आला तिथे
व्यसनमुक्ती मिस्टरांची.
कुणाच्या? तुम्हाला इथली माहिती कोणी दिली?
मावस बहीण आहे, तिने दिली होती.
ते येऊन गेले होते का?
हा.
त्यांना काय अनुभव किंवा त्यांच्या कुटुंबामध्ये होणारा फरक काय?
हा, त्यांच्या कुटुंबामध्ये म्हणजे तिच्या नंदेचे मिस्टर खूप वर्षापूर्वी दारू पित होते, तर त्यांनी 12 वर्ष झालं दारू सोडली होती. तर त्यांनी मला हा पत्ता दिला होता इथला.
बर.
आणि माझे मिस्टर पण खूप दारू पित होते, माझ्या लग्नाच्या आधीपासून दारू पित होते.
काय करतात ते?
ते गाडी होते, ड्रायव्हर होते. नंतर हॉटेल टाकलं त्यांनी वडापावचं.
ओके.
हा, आणि त्याच्यामुळं मूल पण राहत नव्हतं मला. आणि मग त्यानंतर हा पत्ता दिला, त्याच्यानंतर मी इथं आले आणि 4 वर्षात तर सगळं ओके झालं. म्हणजे 5 वर्ष त्यांनी ड्रिंक सोडली आणि त्याच्यात मला मूल होऊन 2 वर्षाचं मूल झाले माझं.
म्हणजे तुम्ही 4 वर्ष झाले इथे?
त्याच्यानंतर आमची प्रगती पण वाढली ना, व्यसनमुक्त झाल्यानंतर प्रगती पण वाढली, घरात वातावरण एकदम आनंदी व्हायला लागलं.
मग आता कोण कोण आलाय तुम्ही आता?
आता आम्ही दोघं चालू आहे.
एवढ्या तान्या बाळाला घेऊन तुम्ही इथं आलात?
हो हो, दर्शनासाठी येणारच होतो ना बाळाला घेऊन. म्हणजे मेन म्हणजे माझा स्वामी समर्थांवरती इतका विश्वास बसला की ते आहेतच असंच, मला त्यांचा अनुभव खूप आला स्वामी समर्थांचा मेन.
म्हणजे इथं आल्यानंतर
मला स्वामी समर्थ म्हणजे कोण माहित नव्हतं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे एवढं एकच वाक्य त्यांचं माहिती होतं. पण आता माझ्या घरात फक्त स्वामी आहेत, बाकी. आणि प्रेग्नन्सीमध्ये मला त्यांनी प्रत्यक्ष अनुभव दिलेला आहे, साक्षात त्यांची मूर्ती आणि त्यांचा हात माझ्या पोटावरती आहे, एवढं त्यांनी मला साक्षात्कार दिलेला आहे प्रेग्नन्सीमध्ये. आणि माझं मूल फक्त 2.5 महिन्याचं होतं पोटात. आणि त्यानंतर एक सर ऐकता, माझ्या मिस्टरांना इथं आणल्यानंतर आम्ही आमच्या इथले 7 ते 8 जणांचं घर व्यवस्थित केले. म्हणजे त्यांची पण आज 5 वर्ष झालं त्यांच्या पण घरात कशी ड्रिंक नाही.
सकाळी 6 वाजल्यापासून सोहळा चालू झालेला आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त आज भरपूर म्हणजे भरपूर लोक आहेत. एवढा पाऊस असून सुद्धा पावसात तुडुंब एकदम गर्दी भाविकांची झालेली आहे. हजारो संख्येनं भाविक इथं सामील झालेला आहे आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने.
आणि आज जो गुरुवार आणि गुरुपौर्णिमा हा योग आल्यामुळे जास्त गर्दी किंवा
जास्तीत जास्तीत जास्त दोन्ही आज मला वाटतं गुरुपौर्णिमा आज गुरुवारच्या आल्यामुळं 4 पटीनं गर्दी झालेली आहे.
अंदाजे किती भाविक येऊन गेले असेल? 10,000, 15,000, 20,000?
आतापर्यंत कमीत कमी 15 ते 20 हजार भाविक येऊन दर्शन घेऊन गेलेले आहेत.
नमस्कार. आज गुरुपौर्णिमेला श्री स्वामी समर्थ व्यसनमुक्ती सेवा ट्रस्ट रासाटी आंबेघर कोयनानगर या ठिकाणी आज गुरुपौर्णिमेला येण्याचा योग आलेला आहे. माझ्याबरोबर आहेत संजय पाटील. संजय पाटील, तुम्हाला कसं वाटलं की या ठिकाणी आल्यानंतर गुरुपौर्णिमे दिवशी तुम्ही पहिल्यांदा आलात, कसं वाटलं तुम्हाला?
इथला जो आनंद आहे तो आता मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. प्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. आज हा योग जो आला तो वासू पाटलांच्यामुळं. मी अक्षरशः घरी पूजा अर्चा माझी झाली होती आणि मी बसणार होतो, तेवढ्यात मला वासूचा फोन आला की बाबा असं असं जायचंय. मी क्षणात पहिल्यांदाच नाही म्हटलं नाही आणि वासूबर इथं आलो. इथं आल्यानंतर जो मला आनंद मिळाला इथल्या लोकांच्या चेहऱ्यावरती किंवा गुरूंच्या सान्निध्यात आल्यानंतर, गुरु म्हणजे एकतर आपल्या जीवनात जो अंधकार असतो तो अंधकार मिटवून आपल्याला आपलं जीवन प्रकाशात आणणारी जी एक अद्भुत शक्ती असते ती म्हणजे गुरु. गुरु आध्यात्मिक असतात, गुरु शैक्षणिक असतात, गुरु व्यावसायिक असतात, इतर मार्गात गुरु असतात.
व्यावसायिक.
प्रत्येक क्षणाला चांगली जी आपल्याला शिकवण देतो तो आपला गुरु असतो. आणि अशा गुरूंचं, अशा गुरुपौर्णिमे दिवशी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेणं हे सगळ्यात मोठं परमभाग्य असतं आणि ते तुमच्यामुळे मला मिळालं आज इथं.
तुम्ही आज बघितलं की मी या तीर्थक्षेत्राचे बऱ्यापैकी मी व्हिडिओ आणि सोशल मीडियावरती अपडेट असतो.
तुम्ही बघितलात कुठून कुठून लोक आली होती, कुठून कुठून लोक आली होती?
हो, अक्षरशः म्हणजे सहज कुणाच्याही समोर तुम्ही माईक घेऊन गेला आणि त्यांना विचारलं, कोण परभणी, कोण लातूर, कोण बीड, कर्नाटका, इतर राज्यातून आलेली माणसं होती आणि त्यांनी त्यांच्या जीवनातल्या ज्या काही घटना होत्या, गोष्टी होत्या, त्या तुमच्या समोर त्यांनी मांडल्या. मी खूप प्रभावित झालोय. खरं तर हे असं काम समाजहिताचं आहे आणि मला तर असं वाटतं की ज्या ज्या लोकांना आपल्या संसारामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणींना जर आपल्याला आपल्यात एक वेगळी शक्ती किंवा वेगळी एनर्जी निर्माण व्हावी असं वाटत असेल तर अशा धर्मस्थळी किंवा अशा ठिकाणी येऊन आपण आपल्या त्या याची अनुभव घ्यावा असं मला वाटतं.
आता कोयनानगर आणि पाटण तालुका म्हटलं की प्रचंड पाऊस असतो, तरीही तुम्ही इथली गर्दी बघितली. पाटणचे रहिवासी तुम्ही आहात, तुम्ही पाटण तालुक्यातले सदन मी काय म्हणतो त्याला एक समाजाशी नाळ जोडलेले तुम्ही एक नागरिक आहात, बरोबर? तर या क्षेत्रासाठी, या तीर्थक्षेत्रासाठी अजून काय काय सुविधा हव्यात किंवा काय काय जी मागणी असेल ती आपण आपल्या सगळ्या साधकांच्या वतीने किंवा इथे येणाऱ्या पर्यटकांच्या वतीनं तुम्ही शासनाला काय मागणी करू शकाल?
अच्छा वासू, शासनाला पर्यटन किंवा हे जे आता धार्मिक स्थळ आहे, आध्यात्मिक स्थळ आहे, मला वाटतंय आपण दोघं आणि आपण आपले मित्र सगळे आपण सिक्कीम फिरलोय, तर अशा काही राज्यांचा किंवा अशा काही ठिकाणचा ना आदर्श घेणं गरजेचं आहे.
हो हो,
भौगोलिक जी परिस्थिती असते त्या परिस्थितीनुसार तिथं डेव्हलपमेंट कशी झाली पाहिजे आणि जिथं डेव्हलपमेंट होते तर ऑटोमॅटिकच आपल्या तालुक्यात ही एवढी मोठी धर्मस्थळं निर्माण होत आहेत. निसर्गानं रमलेला म्हणजे नटलेला हा आपला तालुका आहे आणि त्यातच असे भजन कीर्तन किंवा लोकांना एक आध्यात्मिक शक्ती देणारी शक्तीस्थळं निर्माण होत आहेत. तर इकडं शासनानं जरूर लक्ष द्यायला पाहिजे. जडणघडण ही विचारातूनच होत असते. तेव्हा इथे येणारा रस्ता खूप डोंगरात आहे. हे येताना बघितलं आपण की सिंगल गाडी आणताना सुद्धा खूप त्रास होतोय आणि खूप लांबून लांबून वेगवेगळ्या ठिकाणून माणसं येत असतात. आल्यानंतर थोडंसं असं वाटतं यार हे असं का, पाटणपासून इथपर्यंत येणारा रस्ता पण आपण बघितला. ठीक आहे, भौगोलिक परिस्थिती असते म्हणून तरी सुद्धा माझी विनंती आहे शासनाला आणि पर्यटनाच्या विषयी किंवा आध्यात्मिक जी कामं करतात त्या सगळ्या लोकांना की अशा ठिकाणी चांगल्या सुविधा झाल्याच पाहिजेत. खंत आहे ती.
म्हणजे म्हणजे रस्ता रुंदीकरण झाला पाहिजे. पार्किंगच्या व्यवस्था नानांच्या इथं आहे, पण ती अजून थोडीशी मोठी झाली पाहिजे. आणि इथं नानांच्या परीनं इथं लोकांना राहण्याची सोय आहे, परंतु एक त्यामध्ये सुद्धा की शासनानं भर घातली तर एक मोठं सुसज्ज असं भक्तनिवास होईल किंवा अन्नछत्र इथं कायमस्वरूपी चालू असतं. तुटपुंजा मदतीच्या ह्याच्यातून नानांनी आज तागायत येणाऱ्या कुठल्याही भाविकाला उपाशी पोटी त्यांनी घरी सोडलेलं नाही किंवा मुक्कामी आलेल्या भाविकाला त्याची सोयी करण्याचं त्यांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करत असतात. परंतु याच ठिकाणी जर एका पर्यटन क्षेत्राचा दर्जा दिला, पर्यटन क्षेत्राचा दर्जा दिला तर तिथं तीर्थक्षेत्राचा शासनानं दर्जा दिला तर इथं ज्या सोयीसुविधा आहेत त्या होण्यास खूप त्याचा फायदा होईल. आणि नक्कीच एकदा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो, कारण मी प्रत्येक माणसांच्या यामध्ये मुलाखती घेतलेल्या आहेत, त्यांचे अनुभव मी घेतलेले आहेत. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तो तुम्ही जरी इकडे नाही आला तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे समाजामध्ये व्यसनमुक्ती यासाठी जे काम चालू आहे त्यामध्ये तुमचाही हातभार लागेल. नक्की एकदा या श्री स्वामी समर्थ व्यसनमुक्ती सेवा ट्रस्ट, रासाटी आंबेघर, कोयनानगर, तालुका पाटण.